Sanjay Gaikwad यांच्या शिवराळ भाषेवरती Chagan Bhujbal यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. गायकवाडांची भाषा योग्य नाही असंही भुजबळांनी म्हटलंय. तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर आहे असं भुजबळांनी म्हटलंय. तर वक्तव्यावरती Sanjay Gaikwad मात्र ठाम आहेत. भुजबळांबद्दल बोललो आणि बोलत राहणार असं Sanjay Gaikwad म्हणतायत.
Sanjay Gaikwad, माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहे, म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. भाषा जरा जपून वापरायला पाहिजे. त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब, ते पाहतील. पण एक
आणि ज्या ओबीसीच्या मूळ नोंदी सापडल्या, जे रेकॉर्ड 100-100 150-150 वर्षाचा पूर्वीचा आहे आणि तुम्ही त्याच्यावर जर असे आक्षेप घेता ओबीसीचा नेता स्वतःला म्हणताना, माझा आक्षेप या गोष्टीवर आहे. आणि ही एवढी विषारी तिरस्काराचा जो त्यांचा फुंकार आहे हा आम्हाला अजिबात आवडलेला नाही आहे. आपण मंत्रिपदावर काम करताना राज्यातली जनता ही आपल्या सगळ्यांकरता सर्व सारखी असते आणि कुठला एखादा समाज काही मागणी करत असेल किंवा तो त्या अडचणीमध्ये असेल, त्याची हालत खराब असेल आणि त्याच्या नोंदी सापडून जर त्याला न्याय मिळत असेल तर त्याला विरोध करणं, तेही मुद्दाम टोकाचा विरोध करणं, ही भूमिका आम्हाला आवडलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात ती भूमिका घेतली. मी काही कोणा ओबीसी किंवा कोणा समाजावर बोललो नाही, मी वैयक्तिक Chagan Bhujbal बोललेलो आहे आणि बोलत राहील, मी काही पर्वा करत नाही.
तर Sanjay Gaikwad यांची ही ऑडिओ क्लिप नेमकी काय होती बघूयात.
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो,
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या त्याच्या माजाला तो मा समाज विरोध करतो ना, त्याच्या मी त्याचा बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, कापणार.
हां हां
काय म्हणणं आलं?
साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
तू बी ये रे भड्या, तो खा तो त्या मायची
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिव कार्यकर्ते, कळलं का? तुम्ही असं भावना नका दुखू, कळलं का?
त्याच्या मायचा मी त्या शिवसेनेच्या बी त्या खानदानाला बी खतम करतो.